एकळी तुला जुनी झाली कशी फुलपाखरी, एकळी तुला जुनी झाली कशी फुलपाखरी. हाय, मी ketaki mategaonkar. Ganpati अतिशय आवडता सण आहे माझा, कारण लहानपणापासूनच मी बघत आले. आमच्या घरात माझे आजोबा अतिशय उत्तम मूर्तिकार होते आणि ते अतिशय उत्तम मूर्त्या तयार करायचे आणि मंडळातले गणपती जसे मोठे असतात, खूप प्रचंड मोठे, तसे आमच्या घरी आम्ही बसवायचो. आणि त्याच्यानंतर म्हणूनच म्हणजे माझे बाबा, माझे काका या सगळ्यांनाच ती आवड आहे, म्हणून आमच्या घरीसुद्धा अतिशय मोठा गणपती आम्ही बसवतो. आणि दरवर्षी पेणला जाऊन मी आणि माझा बाबा गणपती आणतो, एक महिना आधी जाऊन आणतो आणि खूप थाटामाटात त्याला असं सजवतो, खूप छान डेकोरेशन करतो, मोदक, काय पंचखाद्य असं सगळं नैवेद्य म्हणून दाखवतो. आणि गणपतीच्या वेळेस कार्यक्रम पण खूप असतात, तर गणपतीची गाणी पण आम्ही तेव्हा नवीन नवीन बसवतो आणि गातो. अजून सांगायचं म्हणजे मी लहान असताना बाबा, मी, आई असे सगळे रात्री 12 वाजेनंतर देखावे बघायला जायचो. आणि तेव्हा असं म्हणजे मी खूपच लहान होते, दुसरी तिसरीत वगैरे असेन मी, आणि मी अगदीच लहान असल्यामुळे मला मी टाचा उंच जरी केला तरी सुद्धा मला गणपती दिसायचे नाहीत. त्यामुळे मग मी बाबाला म्हणायचे मला कडेवर घे, पण कडेवर घेतल्यानंतरही मग मला दिसायचं नाहीत गणपती. मग शेवटी बाबा मला मग त्याच्या खांद्यावर, मी त्याच्या खांद्यावर बसून मग सगळे देखावे बघितले आहेत. आणि असं ठरवून म्हणजे दरवर्षी असं आमचं दरवेळेस शक्य होतं असं नाही, पण एकदा एक दिवस असा ठरवायचा आणि सकाळी घरातनं बाहेर पडलं की कॉलनीतल्या गणपतीपासनं असे सगळे गणपती बघत जायचे आणि एका दिवसात 21 गणपतींचं दर्शन करून यायचं असं ठरवून मग आम्ही तसं करायचो. त्यामुळे गणपती अतिशय आवडता सण आहे माझा आणि दरवर्षी मी त्याची वाट बघत असते. एक छान आठवण सांगायची म्हणजे मी अगदी लहान होते, 3 वर्षाची होते आणि मी मगाशी जसं सांगितलं की माझे आजोबा अतिशय छान मूर्तिकार होते आणि तेव्हा 3-3.5 वर्षाची असताना आम्ही पुण्यात आलो, पण तिकडला एक आम्ही साजरा केलेला गणपती तेव्हाचं मला आठवतं की 10 दिवसांचा गणपती झाल्यानंतर त्याचं विसर्जन कसं केलं असेल आम्ही, ते म्हणजे जनरली आता हे बघायला मिळत नाही, पण तेव्हा आम्ही अक्षरशः म्हणजे मोठमोठे गणपती आमच्या घरी बसायचे तेव्हा, म्हणून मग आम्हाला अक्षरशः मिनी ट्रक विसर्जनासाठी घ्यावा लागायचा आणि त्याच्यात त्या गणपतीला ठेवून पूर्ण मिरवणूक काढत आम्ही त्याचं विसर्जन मोठ्या तलावात करायला लागायचं. आणि ते अजूनही मला माझ्या लक्षात आहे आणि ते मी विसरू शकणार नाही कधी. ते आता असं बघायला मिळत नाही, कारण मग कारमधनं नेतात किंवा असं मग जनरली होतं, पण एकदम मिनी ट्रक आणि घरचा गणपती ट्रकमधनं तलावात त्याचं विसर्जन असं कधी बघायला मिळत नाही, त्यामुळे ते मला लक्षात आहे अजून राहील. अजून एक आठवण सांगायची म्हणजे लहान असताना माझी एक कॅसेट निघाली होती मोदकवाले बाप्पा नावाची. त्याच्यामध्ये फक्त गणपतीचीच गाणी होती, बालगीतं होती, म्हणजे लहान मुलांनी गायलेली. त्याच्यात मी पण 2 गाणी गायले होते आणि त्याच्यातलं एक गाणं होतं, किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. तर हे गाणं ज्या वर्षी म्हणजे ही कॅसेट जेव्हा आली त्याच्यानंतर 2-3 वर्ष जेव्हा जेव्हा आम्ही मंडळाचे गणपती बघायला बाहेर जायचो, बाहेर पडायचो, तेव्हा अनेकदा असं व्हायचं की माझंच गाणं मंडळाचे गणपती तिथे म्हणजे लागलेलं असायचं आणि ते मला ऐकू यायचं. आणि मला तेव्हा काही असं एकदम खूप असं हे प्रोफेशनल हे काय असं मी एकदम प्रोफेशनली या ह्याच्यात नव्हते, त्यामुळे मला खूप एक्साइटमेंट असायची की अरे माझं गाणं हे वाजवतात. आणि मग मी बाबाला म्हणायचे की अरे बघ बाबा, ह्यांनी माझं गाणंच लावलंय. तर ही आठवण माझ्यासाठी अतिशय छान आहे, म्हणजे की तेव्हा मला खूप मजा वाटायची, पण आता कुठेतरी असं कधी कधी असं वाईट वाटतं की आता रेकॉर्डिंग्समुळे, शूटिंगमुळे किंवा कार्यक्रमांमुळे दरवेळेस गर्दीत जाणं शक्य होत नाही, कारण आवाजाला जपायचंही असतं आणि बिझी शेड्यूलमुळे कधी कधी होत नाही. पण आता मी आत्ता जसं लहानपणी जसे हे 2 कॅसेट आता निघाल्या, तशाच आता एक 2 फिल्म्समध्ये मी काम केलं आहे, शाळा आणि आरोही. ते लवकरच रिलीज होतील आता आणि I think गणपतीच्या दरम्यानच रिलीज होणार आहेत सप्टेंबरमध्ये. तर मी असं समजते की गणपती बाप्पांनी मला दिलेला एक आशीर्वाद मी हा समजते. ह्या वर्षीचा जो गणपती आहे तो मी ऑलरेडी मी बाबाबरोबर जाऊन आणलेला आहे पेणहून आणि बाल ganesh आहे यावर्षी आणि मोठी छान मस्त मोठी मूर्ती आणली आहे. आणि दरवेळेस आम्ही जो गणपती आणतो तेव्हा असा एक मागे विचार असतो की आता हा गणपती असा आहे तर ह्याच्या मागे डेकोरेशन कसं असावं. तर यावर्षी बाल ganesh आहे म्हटल्यानंतर त्याच पद्धतीचं डेकोरेशन मी करायचं ठरवलं आहे. आणि यावर्षी माझी 12वी आहे, कितपत जमेल असं माहिती नाही मला, पण गणपतीचा सण जसा दरवर्षी होतो तसाच करणार आहे मी. अभ्यास याच्यासाठी थोडा आधीपासनं उरकणार आहे, कंप्लीट करणार आहे आणि मग 10 दिवस गणपती पूर्ण मी एन्जॉय करणार आहे. आणि बालगणेश आहे तर त्याची आठवण त्यामुळे मला एका गाण्याची झाली, बालगीताची, ते मी थोडंसं ऐकवते. <clears throat> किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. 10 दिवसांसाठी येता रोज रोज मोदक खाता, हवावरून दुधाचा हो घोट कशाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. हळूच तुमच्या कानात सांगते तेवढं माझं ऐका, हळूच तुमच्या कानात सांगते तेवढं माझं ऐका. तुमचे सगळे मोदक तुम्ही मला देऊन टाका, बाप्पा तुमचे सगळे मोदक तुम्ही मला देऊन टाका. मग नको कशाची हो भीती तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला. किती वेळा सांगितलं हो बाप्पा तुम्हाला, इतकं गोड खाऊ नका जपा जीवाला.